पाहताय जेबी टी व्ही न्यूज बातमीत सत्यता हीच आमची ओळख बाहेरचा चिकन मसाला चांगला पण जुन्या कार्यकर्त्यांकडे लक्ष ठेवा गडकरी स्टाईलची शिंदखेड्यात चर्चा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतोय या व्हिडिओमध्ये गडकरी विनोदी पण पूर पूर्ण अर्थपूर्ण भाषेत म्हणताना दिसतात बाहेरचा चिकन मसाला चांगला असतो पण जुन्या कार्यकर्त्यांकडे लक्ष ठेवा त्यांच्या या वक्तव्यावरून राजकीय वर्तुळात चर्चा रंगल्या आहेत गडकरीच्या बोलण्यातून पक्षातील जुन्या कार्यकर्त्यांना दिलेला संदेश स्पष्टपणे दिसत असून नव्या येणाऱ्यांप्रती सावधगिरी बाळगण्याचा सल्ला त्यांनी विनोदी शैलीत दिल्याचं मानलं जात आहे राजकीय क्षेत्रात सध्या नवीन सदस्यांचा ओघ वाढलेला असताना जुन्या कार्यकर्त्यांचा सन्मान आणि त्यांचं योगदान विसरू नये असा अप्रत्यक्ष संदेश गडकरींनी दिला असल्याचं राजकीय विश्लेषक सांगत आहेत गडकरींच्या या व्हायरल व्हिडिओला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असून सोशल मीडियावर गडकरी स्टाईल अशी चर्चा सुरू आहे एकीकडे एक भाजपात होत असलेल्या इनकमिंगकडे शिंदेखेडा येथील जनता प्रश्नार्थक दृष्टीने पाहत असतानाच याच गडकरी स्टाईल म्हणजे बाहेरचा चिकन मसाला चांगला पण जुन्या कार्यकर्त्यांकडे लक्ष ठेवा याची चर्चा शिंदाखेड शहरात खूपच रंगली आहे मुख्य संपादक जतिन बोरसे आम्हाला प्रेम दिलं विश्वास दिला समर्थन दिलं म्हणून दाखव तुम्ही नसतं दिलं तरी झालंच नसतं आणि म्हणून या शहरामध्ये डॉक्टर पोद्दार सारखा एक अतिशय उत्तम प्रामाणिक चांगला कार्यकर्ता आहे आता याच दुःख आहे की बावनकोळे साहेब काही त्याच्यावर न्याय करत नाही कारण असा आहे का चांगला माणूस असतो घर की मुलगी डाल बराबर त्यामुळे बाहेरचा चिकन मसाला सावजीचा चांगला लागतो जरा जुन्या लोकांकडे लक्ष ठेवा हे जोपासलेले कार्यकर्ते माझ्या का आता मी तर नाही आहे तुम्ही नेतृत्व करता जर या प्रामाणिक कार्यकर्त्याची तुम्ही कदर नाही केली तर जेवढ्या जोराने वरती चालल्या तेवढ्या जोराने खाली आल्याशिवाय राहणार नाही तुम्ही लक्षात ठेवा आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबीटीव्ही न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा